गूळ खाल्ल्याने शरीरात काय घडते? नमस्कार मित्रांनो, लोकांना गूळ खायला आवडत नाही, पण या गुळाचे फायदे ऐकून जाणून तुम्ही देखील गूळ खायला सुरू कराल. हाडे मजबूत होतात. जेवणानंतर तुम्ही दररोज गुळाचे सेवन करत असाल तर यामुळे कॅल्शियमची कमतरता भरून निघते. कॅल्शियममुळेच हाडे मजबूत होतात. लठ्ठपणा कमी करते. गुळात असलेले पोटॅशियम चयापचय गतिमान करते, ज्यामुळे वजन कमी होण्यासही मदत होते. जेवणानंतर गूळ खाल्ल्यास बराच वेळ भूक लागत नाही. वजन कमी करण्यासाठी साखरेपेक्षा गूळ जास्त चांगला असतो. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होण्यास देखील मदत होते. गुळात झिंक असते. याशिवाय व्हिटॅमिन सी देखील असते, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. रक्त वाढवते. शरीरात रक्ताची कमतरता असल्यास अशा व्यक्तीने गूळ खायला हवा. यामुळे लाल रक्तपेशी वाढतात. हिमोग्लोबिन कमी असल्यास देखील गूळ खाऊ शकता. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला नक्की फॉलो करा. धन्यवाद.